रस्त्यावर एखाद्या गरजू व्यक्तीला पाहून मदत करण्याचा आपला स्वभाव असतो. आपण एकतर पैसे देतो किंवा त्याला खाऊ घालतो. पण एका भिकारी तरुणीच्या आयुष्यात एक व्यक्ती भला माणूस बनून आला आणि तिला थेट आपल्या घरी घेऊन गेला. पण या व्यक्तीच्या रूपामागे लपलेला क्रूर चेहरा त्या तरुणीसाठी मृत्यूचा दूत ठरला. आज आपण एका अशा धक्कादायक घटनेचा संपूर्ण घटनाक्रम पाहणार आहोत, जिथे एका निष्पाप विश्वासाचा अत्यंत भयानक शेवट झालाय. नमस्कार, मी प्राची शिरकर आणि आपण पाहत आहात PrahaarNews Live. या घटनेतील आरोपीचं नाव आहे श्रीनिवास विश्वकर्मा. एका दिवशी रेल्वेने प्रवास करताना श्रीनिवासला एक भिकारी तरुणी दिसली. तिच्या अंगावर फाटके कपडे, दोन वेळच्या जेवणाची पंचायत आणि डोक्यावर छत नाही हे पाहून त्याने तिला पैसे देण्याऐवजी घरी राहायला येशील का अशी विचारणा केली. मदतीच्या अपेक्षेने आणि निवारा मिळणार हे पाहून त्या तरुणीनं लगेच होकार दिला आणि श्रीनिवास तिला घरी घेऊन आला. पण तिला कल्पनाही नव्हती, ज्या घरात ती जात आहे तिथे तिच्या मृत्यूचे क्रूर रहस्य लिहिलं गेलंय. घरी आल्यावर श्रीनिवासने तिला सगळ्या सुविधा दिल्या, पण त्याच सोबत तिचा गैरफायदा देखील घेतला. तब्बल पाच वर्ष ती तरुणी श्रीनिवास विश्वकर्माच्या घरात राहिली. या पाच वर्षामध्ये त्याने लोकांच्या प्रश्नांवरून तिची ओळख बदलली. कधी बहीण, कधी मुलगी, तर कधी बायको म्हणून तो तिची ओळख सांगायचा. पण या आडमागे श्रीनिवास तिच्यावर वारंवार लैंगिक अत्याचार करत होता. या अमानुष अत्याचारांमुळे ती तब्बल चार महिन्यांची गर्भवती राहिली होती. तरीही श्रीनिवास तिला त्रास देत होता आणि तिच्यावर बळजबरी करत होता. या सततच्या अत्याचाराला ती तरुणी कंटाळली होती. शुक्रवारी श्रीनिवास अत्याचार करत असताना तिने त्याला शरीर संबंधासाठी थेट नकार दिला. त्यामुळे श्रीनिवास विश्वकर्मा प्रचंड संतापला. संतापाच्या भरात त्याने त्या गर्भवती तरुणीची हत्या करून टाकली. त्यानंतर हा गुन्हा लपवण्यासाठी श्रीनिवासने मृतदेह घरातच असलेल्या एका बॅगेत कोंबून ठेवलं. रविवारी रात्री त्याने संधी साधून ती बॅग शिळफाटा कल्याण रस्त्यावरील पलावा सिटी जवळच्या देसाई खाडीत फेकून दिली आणि तो फरार झाला. पंचवीस ते तीस वर्षाच्या तरुणीचा सुटकेसमध्ये मृतदेह आढळून आल्याने परिसरात खळबळ माजली होती. सुदैवानं खाडीत फेकलेली ती बॅग सोमवारी दुपारी स्थानिकांना सापडली आणि त्यांनी तात्काळ शीळ डायघर पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. घर किंवा अन्य ठिकाणी मारून मृतदेह सुटकेसमध्ये भरून रात्रीच्या वेळेत खाडी किनारी आणून टाकला असावा असा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवलाय. एक अनोळखी सुटकेस आणि मृत महिलेच्या हत्येचा छडा लावणं खरंच खूप अवघड होतं. पण वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीराम पोळ आणि पी आय राजपूत यांच्या टीमनं कठोर परिश्रम घेतले. त्यांनी सीसीटीव्ही फुटेजच्या मदतीनं आरोपी श्रीनिवास विश्वकर्माची ओळख पटवली आणि अवघ्या चोवीस तासात आरोपीच्या मुसक्या आवळल्या आणि त्याला उत्तर प्रदेशच्या गोरखपूर येथून अटक केली. अटक झाल्यावर आरोपी विश्वकर्मा याने या क्रूर घटनेची कबुली दिली. एका निष्पाप तरुणीच्या विश्वासाचा असा भयानक आणि दुःखद शेवट झाल्याने परिसरात मोठी खळबळ माजली आहे.
Prahaar Newsline या घटनेचा तीव्र निषेध करते. या घटनेवर तुमचं काय मत आहे? आरोपीला कठोर शिक्षा झाली पाहिजे असं तुम्हाला वाटतं का? तर खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच विश्लेषणासाठी पाहत रहा PrahaarNews Live. धन्यवाद.